बोलले त्याचा उल्लेख संजय आपण सुद्धा केला की मला भेटल्यावर तुम्ही भाऊक झाला हा काळ असा की मला आता भाऊक आणि खाऊक यातला फरक कळायला लागला काही जण जे भाऊक आहेत तुमच्यासारखे भावनेला महत्व देतात ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहे संवेदनशील आहे ते सर्व निष्ठेने भरव्यासोबत आहे आणि काही जे, जे खाऊक आहे जी मागाशी तुम्ही काय भरता दिली आता ते गोड धाऊक आहे तुम्हाला सांगण्याची गरज आहे गरज नाहीये पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे तसं पाहिल्याचं हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून शिवसेना जिंक नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आत्ता करता झाले त्यानं उमेदवार गेले म्हणजे असं काही नव्हतं हो की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता आता त्यांनी गद्दारी केली गद्दार, गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक आज आणि त्या गद्दारामध्ये आहे फरक स्वच्छ आहे आज तुम्ही सगळे जण शिवसेनेत आलात काय असं शिवसेनेकडे आता सत्ता सत्ता होती ती पुन्हा येणारच आहे त्याच्याबद्दल दुरात नाहीच आहे पण सत्ता त्यांनी हिसकावून घेतली गद्दारी केली आणि तस पाहिलं तर नेहमी एक राजकारणामधला पायंड आहे की जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो पण आपल्याकडे उलट आहे काल सुद्धा जळगाव मधन बरेच लोक शिवसेनेत आले आज तुम्ही सगळेजण आलात इकडे सत्ता नसताना तुम्ही सत्ता आणण्याच्या जिद्देने इकडे आलात सत्ता आहे तिकडे आपली लाचारी जे गेलेले आहे त्यातला स्वाभिमानी आणि गद्दारीतला फरक आहे मला जास्त काही मोठं भाषण करायचं नाही पण तुमचा मला सांगतोय प्रचाराला मला येण्याची गरजच नाही मी प्रचाराला नक्की येणार जरासा दृष्ट्या वेगळा आहे थोडासा एक डोंगरावरती जातो बराचसा खाली येतो पण आज रायगड मध्ये सुद्धा माझे सगळे शिवसैनिक पदाधिकारी उभे आहेत माझ्या आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब तुम्ही द्या तो उमेदवार तुम्ही उमेदवार द्या आम्ही या कचाराला आता मोठ मोठ काम आहे तुमचं आहे जे वरचे लोक आहेत पिंपरी चिंचवड मावळ वगैरे त्या भागातले कारण इथून आपल्याला मोठी आघाडी पाहिजे त्यांच्याकडे तसं बघितलं तर पर्याय दुसरा कोणीच नाहीये मागे एकदा मी असं बोललो होतो की आपल्याला विचारलं जातं इंडिया आघाडीकडे पर्याय कोणते आमच्याकडे पर्याय खूप आहेत पण तो पदासाठी पण भारतीय जनता पक्षाकडे कोण आहे आणि त्यांचं कर्तृत्व आपण दहा वर्ष पाहिलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही आणायचे आता सगळेजण या मतदारसंघात आलेल्याच आहात कामाला सुरुवात करा आणि खास करून मधल्या काळामध्ये आपण जो शिवसेना म्हणून कार्यक्रम सुरू केला होता ती गावात जायच सभासमारंभ नाही पण महिला काही बसलेल्या आहेत जाऊन बसा त्यांच्यामध्ये काही योजना आहेत खरोखर काय लाभ मिळाला समजा आपल्या शेतकऱ्यांसाठी योजना आहेत काय शेतकरी दादा तर तुला काय लाभ मिळाला आठवडी बाजार असेल कुठे तिकडे जाऊन बोला पारावती बसा ह्या वाडव्या वस्त्या पाणी सगळे आहेत तिकडे जाऊन होऊ दे चर्चा काय काय सरकार मी दहा औषध केलं कारण त्यांनी आपण सुरू केले मोदी सरकार म्हणजे सरकार जनतेच पैसा परत पोहोचत की नाही त्याची सुरुवात करा बाकी निवडणूक कशी जिंकण्याची मला त्याची काही काळजी नाहीये कारण तुमचा उत्साह दांडा आहे हा दांडा उत्साह विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि एक सांगतो की तुम्ही आणि तुमच्या सोबत जेवढे लोक आले आहेत कारण गौतम आता ते एकनाथी पण आले आता ते त्यांना ते शिवसैनिकच आहे शिवसैनिकच आहे आता जुने नवीन आहे एकदा शिवसेनेत आला की सगळे शिवसैनिक आणि सगळ्यांनी एक आपलं भागवा कारण मावळ म्हटल्यानंतर पुण्याचा भाग येतो आणि पुणा म्हटल्यानंतर शिवनेरी आली जन्माला आले तिथेच पहिल्यांदा गद्दारी गाण्याची सुरुवात करेल शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेनेच्या भागानं आमचं सगळ्यांचं मी माझो शिवसेनेचा आरोप करतोय स्टँड येतो स्टँड बदल नाही येणारी आता संजीव जी बोलले त्याचा उल्लेख संजय आपण केला की मला भेट तुम्ही भाऊक झाला की मला आता भाऊक आणि भाऊक यांचा फरक कळायला लागला काही जण जे भाऊक आहेत तुमच्या भावनेला महत्व देतात ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहेत संवेदनशील आहेत हे सर्व आणि काही जे घाऊक आहे हे मागाशी तुम्ही काय भोषा दिलीत आता ते कोण घाऊक आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज आहे गरज नाहीये पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे